इयत्ता पहिलीचे विद्यार्थी एक खेळ खेळणार आहेत. लेटर ओळखा आणि शब्द सांगा. जे लेटर सांगितलं आहे ते ओळखायचं आहे आणि त्यापासून सुरू होणारी कोणत्या पण एका शब्दाची स्पेलिंग सांगायची आहे. सगळे तयार आहेत?
हो.
करायचं सुरू खेळायला?
हो.
यस.
S U N sun means Surya.
Very good. ओळखल्यानंतर आपण स्पेलिंग सांगितल्यानंतर आपण आपल्या जाग्यावर जाऊन उभं राहायचं आहे. O.
O ox means बैल.
D.
D O G dog means कुत्रा.
जे. बघा कुठे जे? हा, जे पासून तयार होणारी स्पेलिंग सांगायची.
J A R jar means भरणे.
भरणी. बी. हा.
B A T bat means चेंडू फळी.
Very good. A.
A N T ant means मुंगी.
G.
G O T goat म्हणजे शेळका.
G G O A T.
G O A T goat म्हणजे शेळका बकरी.
M.
Monkey monkey means माकड.
F.
F A N fan means पंखा.
Very good. T.
T O P top means भोवरा.
J.
J A R jar means Bharani.
K.
K I T kite means पतंग.
K I T E.
K I T
E.
Kite means पतंग.
F.
F A N fan means पंखा.
S.
S U N sun means Surya.
P.
P O T pot means भोवरा.
P कोणतं आहे बघा, पी कोणतं आहे बघा, ते डी आहे.
P O T pot means भोवरा.
हा. C.
C A T cat means मांजर.
H.
H A T hat means टोपी.
M.
M K monkey means माकड.
लेटर बघा कोणते आहे खाली.
M M O N K Y monkey means माकड.
T.
T E N, ten.
Very good. E.
E Y I D, dog.
Very good. पहा, सगळ्यांनी छान लेटर ओळखले आहेत आणि स्पेलिंग सुद्धा छान सांगितलेले आहे. असंच ए टू झेड पर्यंतच्या जास्तीत जास्त स्पेलिंग पाठांतर करायचं आहे आणि पुढील तासिकेमध्ये आपण यापेक्षाही जास्त स्पेलिंग सांगण्यासाठी हा खेळ पुन्हा खेळूयात.
Thank you.